शेतकरी बंधूंनो, या खरीप हंगामात कापूस लागवड करण्यासाठी काही महत्त्वाचे उत्कृष्ट बियाणे मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या बियाण्यांची लागवड करून तुम्ही चांगलं उत्पादन घेऊ शकता. परंतु मित्रांनो, या अगोदर तुम्ही या बियाण्यांची निवड केली होती का? केली असेल तर तुमचा काय अनुभव आहे, तुम्हाला कसं उत्पादन मिळालं याबद्दल एक कमेंट करा, ज्या कमेंटमुळे इतर शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. मित्रांनो, त्यामध्ये सर्वप्रथम आहे यू एस ॲग्रीसीड कंपनीचा सत्तर सदुसष्ट. यू एस सत्तर सदुसष्ट हा मध्यम भारी व भारी जमिनीसाठी अत्यंत उत्कृष्ट वाण आहे. कमी अंतरावर लागवड करून तुम्ही उत्कृष्ट असं उत्पादन घेऊ शकता. तसेच मित्रांनो, बोंडाचं वजन सहा ते सात ग्राम इतकं आहे. लवकर काढणीसाठी, लवकर वेचणीसाठी येणारा वाण आहे. एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसामध्ये हा वाण वेचणीसाठी येतो. मित्रांनो, कीड व रोगासाठी सुद्धा सहनशील असलेला वाण आहे. त्यानंतर दुसरा वाण आहे प्रभात सीड कंपनीचा सुपरकॉट. मध्यम भारी, भारी ज्या ठिकाणी पाण्याची सोय आहे असे शेतकरी बांधव सुपरकॉट या वाणाची लागवड करू शकता. परंतु ज्या शेतकरी बांधवांची जमीन कोरडवाहू आहे, शक्यतो अशा शेतकरी बांधवांनी या वाणाची लागवड करू नये. बोंडांचं वजन सहा ग्राम प्रति बोंड इतकं आहे व तसेच चांगलं उत्पादन देणारा, कीड व रोगासाठी सहनशील असलेला वाण आहे. वेचणीसाठी सुद्धा चांगला आहे. मित्रांनो, त्यानंतर तिसरा वाण आहे राशी कंपनीचा सहाशे एकोणसाठ. मध्यम भारी व भारी तसेच पाण्याचा उत्तम निचरा होणाऱ्या, पाण्याची सोय असलेल्या जमिनीसाठी तुम्ही या वाणाची लागवड करू शकता. कीड व रोगासाठी सहनशील आहे. बोंडाचं वजन सहा ते सात ग्राम प्रतिबोंड इतकं आहे, म्हणजे टपोरे बोंड आहे, त्यामुळे उत्पादनही चांगला देतो. मित्रांनो, कीड आणि रोगासाठी सुद्धा सहनशील असलेला वाण आहे. योग्य व्यवस्थापनातून तुम्ही rasi सहाशे एकोणसाठ या वाणापासून चांगलं उत्पादन घेऊ शकता. त्यानंतर चौथा वाण आहे तुळशी सीड कंपनीचा kabaddi. पाच पाकळ्यांचा वाण आहे, म्हणजे चांगलं उत्पादन देणारा वाण आहे. मध्यम भारी, भारी, बागायती, कोरडवाहू अशा सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये तुम्ही या वाणाची लागवड करू शकता. मित्रांनो, kabaddi हा अत्यंत प्रचलित असलेला वाण आहे व चांगला उत्पादन देणारा वाण आहे.